नमस्कार मी पंजाब हवामान अभ्यासक मुक्कम पोस्ट बुगळी धावणगाव तालुका शिरूर जिल्हा प्रभणी आपण मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं की सात तारखेपासून राज्यामध्ये पंधरा पर्यंत पाऊस पडणार पण परत शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे कारण की राज्यामध्ये आज आहे रा बारा मे तर शेतकऱ्यासाठी परत एक अंदाज सांगत आहे कारण की सतर्क राहण्यासाठी कारण की या आता इथून पुढे जे आवक अवकाळी पाऊस येणार आहे त्याच्यामध्ये विजेचं प्रमाण जास्त असणार आहे म्हणून खास करून परत एकदा अंदाज सतर्क राहण्यासाठी दे देत आहे तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो म्हणजे आज आहे बारा मे बारा मे पासून ठीक ते राज्यामध्ये अठरा मे पर्यंत राज्यात पुन्हा अवकाळी पाऊस बरसणार आहे आणि ठिकठिकाणी मोठा पाऊस पडणार आहे सगळ्यात जास्त पश्चिम महाराष्ट्रात पडणार आहे पश्चिम महाराष्ट्रात उत्तर महाराष्ट्रात त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील पाऊस पडणार आहे पूर्वी दरबार पश्चिमे दरबार थोडाफार कमी पडणार आहे पण ह्या तीन विभागामध्ये जास्त पाऊस पडणार आहे म्हणून खास करून आनंदाची बातमी तुम्हाला एक सांगू इच्छितो की या योगायोगानं काय झालं मला शेतकऱ्याची सातारा सांगेन सोलापूर कोल्हापूर पुणे नगर या शेतकऱ्याचे फोन आले की साहेब आमच्या ऊसाचं पाणी कमी पडलं ऊस चुकत आहे तर पाऊस असलं तर त्याच्यामध्ये खास करून त्याच्यासाठी अंदाज आहे कारण की ऊसावाल्या शेतकऱ्यासाठी खास करून ही आनंदाची बातमी आहे कारण की बारा मे ते अठरा मेच्या दरम्यान जवळपास पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगला म्हणजे उसाचं दोन पाणी वाचतं असा पाऊस पडणार आहे म्हणून पश्चिम महाराष्ट्राचा शेतकऱ्यांसाठी आनंदाची कोकणात देखील खूप पाऊस पडणार आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी उत्तर महाराष्ट्रात देखील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी कारण की उसासाठी पाणी कमी पडते त्यांच्यासाठी पाऊस हा चांगला त्यांना निर्णय पाऊस ठरणार आहे म्हणून हा नजला येतात